मिनिटं. हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चाललो आहे पैठणी शॉपिंगला. माझी एक मैत्रीण आहे, तिच्यासोबत मी शॉपिंगला चाललेली आहे आणि तिला पैठणी घ्यायची आहे आणि बऱ्याच अजून साड्या वगैरे पण घ्यायच्या आहे. तर म्हटलं ही शॉपिंग पण मी तुमच्याशी शेअर करते आणि कुठे कुठे गेलो, कुठे चांगल्या मिळतात नाशिकमध्ये साड्या, हे पण तुमच्याशी इथे शेअर करणार आहे. आणि जर पैठणी घेतली तर मग अस्सल पैठणी ओळखायची कशी, त्याचा पण काही व्हिडिओ जर त्याचे काही क्लिप्स मला घेता आले तर ते पण मी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चला आता आपण सरळ शॉपिंग करायला जाऊया. म्हणजे मी आता डायरेक्ट मार्केटमध्ये जाणार आहे आणि तिला भेटणार आहे. सगळ्यात आधी आम्ही गेलो सोनाली पैठणीमध्ये. तर हे आहे कॉलेज रोडला मॅग्नम हॉस्पिटलच्या अगदी अपोजिट साईडला. जसं प्रत्येक दुकानांमध्ये असतं त्याचप्रमाणे इथे पण बिल्डिंगचे फ्लोअर्स होते आणि ते पहिल्या फ्लोअरला सगळ्या सिल्क साड्या होत्या. प्युअर सिल्क ज्या असतात त्या साड्या होत्या. तर हे प्युअर सिल्क साड्यांचं सेक्शन होतं. त्यानंतर मी फर्स्ट फ्लोअरला गेले तर इथे कमी रेंजच्या साड्या आपल्याला ते दाखवत होते. तर या पण पैठणी लुक्समध्ये पण कमी रेंजच्या होत्या. म्हणजे इवन याचा जो कपडा आहे तो पण ऑथेंटिक सिल्क वगैरे नव्हता. तर हे पण एक आर्टिफिशियल सिल्कमध्ये आणि कमी रेंजमध्ये खूप छान होते डिझाईन. जसं ओरिजिनल पैठणीमध्ये लोटस प्रिंटच्या वगैरे जे काही प्रिंट्स असतात किंवा त्याचे जे पदर असतं, बॉर्डर असतं, त्याचीच कॉपी इथे कमी रेंजच्या या साड्यांमध्ये केलेली होती. तर त्या साड्या 3000, 4000, 5000 अशा या रेंजमध्ये होत्या.
कॉन्ट्रास्टमध्ये
त्यानंतर थोड्याशा वेगळ्या काहीतरी सिल्कमध्येच बघितल्या.
1950.
तर ही पण जी मी हात लावलेली आहे ती 2500ची का काहीतरी साडी होती.
ब्लाऊज हेवी शिवायचा मग याच्यावरती. कॉपर बॉर्डरमध्ये कोणते आहे?
कलर भेटतील यामध्ये, कलर डिझाईन आहेत.
कलर आहे त्याच्यात? कोणते कोणते कलर आहे?
तर ही जी कॉपर बॉर्डर होती ही जरा ट्रेंडमध्ये होती. याच्यामध्ये हे कलर्स होते. तर यापैकी हा जो निळा कलर आहे मोरपंखीसारखा तो खूप छान दिसत होता आणि जो सगळ्यात पहिला पाहिला वॉयलेट कलर, पर्पल कलर, तो पण खूप छान दिसत होता. त्यानंतर असे बरेच सिल्कचे प्रकार होते. ही जी साडी होती ही पण 3000पर्यंत होती आणि जी कॉपर बॉर्डरची जी सगळ्यात आधी आपण बघितली तर ती 2000पर्यंत होती.
त्यानंतर ही लोटस बॉर्डरची आर्टिफिशियल सिल्कची ही मला साडी जरा छान वाटली रेड कलरमध्ये, तर ती मी ट्राय करत होते. इथे सेम अशीच समोर लावलेली पण होती या स्टॅच्यूला, पण याची बॉर्डर थोडी छोटी होती आणि ही जी मी लावलेली होती त्याची बॉर्डर थोडीशी मोठी होती. त्यानंतर जी माझ्या मैत्रिणीने घेतली तर ती ही साडी होती, सुंदर दिसत होती आणि कलर पण खूप छान वाटला. त्याच्यामध्ये खूप सारे कलर्स होते आणि ही 4000 पर्यंत रेंज होती. आणि इथे मी माझ्या मैत्रिणीचं इंट्रोडक्शन नाही करून दिलं, कारण ती तेवढी कम्फर्टेबल नव्हती कॅमेरासमोर. त्यानंतर त्याच फ्लोअरला आम्हाला डिझायनर साड्या पण बघायला मिळाल्या. तर इथे आम्हाला जशी डिझायनर साडी हवी होती तशी इथे काही मिळाली नाही, पण व्हरायटी भरपूर होती. पण डिझायनर साड्यांसाठी जर तुम्ही सोनाली पैठणीमध्ये जाणार असाल तर तुम्हाला थोडीशी निराशा मिळू शकते, कारण तेवढं जसं पाहिजे किंवा जसं पॅटर्न पाहिजे किंवा जसं ट्रेंड चालू आहे तसं इथे काहीच नव्हतं. त्यानंतर मला ही एक साडी आवडली, त्याच्यामुळे ही मी थोडीशी ट्राय करायचा प्रयत्न केला. मग डिझायनर साड्या बघून झाल्यानंतर आम्ही खाली आलो, जिथे आम्हाला पैठणी बघायची होती. तर इथे तुम्ही बघू शकता हा पैठणीचा रंग हिरवा किती सुंदर दिसतोय. त्यानंतर इथे अशा पैठण्या पण होत्या जे ऑल ओव्हर एकच कलर होता, त्याला कॉन्ट्रास्ट बॉर्डर नव्हती. माझ्या चॅनलवरती अस्सल प्युअर पैठणी कशी ओळखायची याचा छानसा एक व्हिडिओ आहे. आता इथे तुम्ही बघू शकता ही जी साडी आहे, ही जी पैठणी आहे त्याला थोडंसं असं ग्लेज दिसतोय. जर तुम्ही याला हलवणार तर पदरावरती किती छानसा ग्लेज दिसला. त्यानंतर या साडीला आपण इथे उलटं केलं तर इथे आपल्याला अजिबात धागे तुटलेले दिसत नाहीये, म्हणजेच याचा अर्थ की ही साडी, ही पैठणी प्युअर आहे असं समजायचं.
दाखवतो मशीनची पण.
पैठणीचा प्रॉब्लेम आहे खरं, म्हणजे पैशांचा खूपच जास्त, कारण बाकी
ती मशीनची 12,500.
ठीक आहे.
ही मुनियाच आहे पण मशीनची आहे, बरोबर?
ती मशीनची आहे, ती हँडमेडची आहे.
अच्छा.
यात पण कलर आहेत.
मी तर म्हणते मला याच्याच ग्लेज जास्त दिसते त्यांच्यापेक्षा, असं झालंय गंमत.
ही सेम बॉर्डरची पैठणी इतकी सुंदर दिसत होती की मला राहवलंच नाही, तर मी ही ट्राय करायचा प्रयत्न केला. तर हा जो रंग होता तो थोडासा डार्क वाईनमध्ये होता आणि छान दिसत होती. याची किंमत होती 19,000.
इथे साड्यांच्या, पैठण्यांच्या स्पेशली भरपूर व्हरायटी होत्या आणि रेंज पण तसे चांगले होते, रिझनेबल होते. म्हणजे हे मी आता सांगू शकते कारण आम्ही याच्यानंतर पण बरीच दुकानं बघितली, त्यानंतर मी हे सांगू शकत आहे. इथे तुम्ही बघू शकता हे जे आहे हे पैठणीच आहे, सिल्कमध्ये आहे, सिल्क प्युअर आहे, पण हँडमेड नाही आहे, मशीन मेड आहे.
दुकानात नाही नाही ना ग तो ग्रीन.
तू बघ आता, तुला ग्रीन घ्यायची असेल पैठणीमध्ये तर असं असतं कोणाचं, पैठणी अशी ग्रीन कलरचीच पाहिजे.
नको ना.
मला तो सेल्फमध्ये जो पोस्टन पॅटर्न आहे ना तो पण आवडतोय ग्रीन.
ग्रीन ना, हां मग तो पण छान वाटेल.
हां.
ग्रीन पण दाखवा ना खाली.
मग तो ग्रीन बघ आणि हा पिंकवाला बघ, दोन ट्राय कर.
पिंक वाला आहे, खाली ग्रीन.
ते दोन सारखेच आहे हो, ते आणि ते
हो सारखेच आहे ते, फक्त बुट्टीमध्ये
बुट्टी हा फरक आहे.
कोणती चांगली मग बुट्टी बघ.
बघा दोन्हीपैकी पिंक.
नाही, हा थोडा वेगळा आहे. इथे आम्ही एवढ्या पैठण्या बघितल्या पण आम्ही एक पण घेतली नाही. ज्या दुसऱ्या सिल्कच्या होत्या, आर्टिफिशियल सिल्कच्या, त्या घेतल्या. म्हटलं जरा इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे, 10 ते 12 हजारापर्यंत आम्हाला ही साडी घ्यायची होती. तर म्हटलं जरा बघूया, अजून एक दोन दुकानं बघू आणि नंतर मग डिसाईड करू. त्यानंतर आम्ही इथे अग्रवालमध्ये गेलो आणि तिथे पण भरपूर साड्या बघितल्या. तर इथे खाली थोड्या कमी रेंजच्या साड्या होत्या आणि वरती आम्ही गेलो तर तिथे पैठण्या बघायला मिळाल्या.
तिची काय प्राइस आहे हो?
15,990.
बघू दी.
याच्यामध्ये ऑरेंज आहे तिची.
माझा पण असाच निळा रंग आहे, पण हे ऑरेंज आहे असं.
हां, मग तिचं ऑरेंजच आहे ना मग तिचं पण.
आणि बुट्टा असा नाही आहे, वेगळा आहे, मोठा आहे.
आता ही टेस्ट पण छान आहे बघा, कलांजली पैठणी.
ही पण कलांजली पैठणी ही पण सुंदर आहे.
ही धर्मावरमची आहे बघा. ते.
इथे अग्रवालमध्ये पण आम्ही भरपूर पैठण्या बघितल्या. त्यांनी हँडलूम पैठण्या भरपूर दाखवल्या, पण आम्हाला जशी पाहिजे होती तशी काही आवडली नाही. आणि जी हँडलूम होती त्याच्यामध्ये थोडीशी चमक पण कमी असते मशीन मेडपेक्षा, त्यामुळे ते पण जास्त तेवढी काही आवडली नाही. तर मग आम्ही तिथून उठलो आणि आम्ही मग गेलो सोनीमध्ये. तर सोनी पैठणी आणि अग्रवाल साडी जे आहे ते दोन्ही जवळजवळच होतं, शरणपूर रोडला. जे नाशिकमधून व्हिडिओ बघत असेल त्यांना माहिती असेलच, पण जे नाही आहे तर जर तुम्ही नाशिकमध्ये येत असाल आणि पैठणी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही सोनी पैठणी, अग्रवाल, सोनाली पैठणी इथे जाऊ शकता. आम्ही आज हे तीनच जे शॉप्स आहे ते डिस्कवर केलेले आहे. अजून भरपूर दुकानं आहे नाशिकमध्ये. तर यापैकीच अशी एक छानशी साडी तिने पैठणी घेतली आणि ते मी शूट करायचं राहिलं. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे जे साड्यांचं कलेक्शन होतं म्हणजे या तिन्ही शॉप्समधलं ते तुम्हाला आवडलं असेल. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करू शकता. हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, मी स्वतः शॉपिंगला गेली होती म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला पुन्हा भेटू अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.